नमस्कार मंडळी, खोल समुद्रामध्ये आम्ही वाम मासेमारीची ट्रिप करण्यासाठी आलो आहोत. ही ट्रिप दहा दिवसांची असणार आहे आणि या ट्रिपमध्ये आम्ही स्पेशली म्हणजे वामच पकडणार आहोत. आता जाळी लावण्यासाठी सुरुवात केली आहे आणि या जाळीने आम्ही तीन किलोमीटर इतका एरिया कव्हर करणार आहोत. वाम ही समुद्राच्या एकदम तळाशी असते, त्याच्यामुळे आमची जाळीसुद्धा आम्ही समुद्राच्या तळाशीच सोडणार आहोत. जाळी लावून झाली की आम्ही दहा तास थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर जाळी खेचण्यासाठी सुरुवात करू. आता जाळी खेचण्यासाठी सुरुवात केली आहे आणि जाळी खेचण्याच्या मशीनला आम्ही बूम म्हणतो.
हो मित्रांनो बघा, एक मोठी वाम आली आहे.
आणि बघा मित्रांनो, थोड्याच वेळानंतर एक वाम आलेली आहे, पिवळी वाम,
पहिली वाम, थोडी जाली खेचली आणि एक वाम लागले.
समुद्रातील सोनच म्हणा. आणि ही वाम एकदम, अ, ताजीच आहे. बऱ्याच वेळी मासे जाळीमध्ये मरून जातात, पण यावेळी वाम एकदम जिवंत झाले. वाम दिसायला खूप छान असते, पण तितकीच खतरनाक असते. या वामचे दात खूप भयानक असतात, जर चावली ना तर आपल्या हाताला खूप भयानक जखम होऊ शकते.